मंडळी या क्षणाला परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल हे सांगणं अवघड झालं आहे कारण महानगरपालिका निवडणुकांचा फायनल बिगुल वाजला आहे त्यामुळे कालपर्यंत काँग्रेसचा महत्वाचा चेहरा असलेल्या एक नेत्या आज अवघ्या काही तासात भाजपमध्ये दाखल होतात म्हणजे राजीनामा पक्षांतर आणि त्यातून बदललेली संख्याबळाची गणितं याचा अंदाज याची तीव्रता काय असू शकते आपल्याला कळून चुकतं अर्थात आपण प्रज्ञा सातव यांच्याबद्दल बोलत आहोत किंबहुणा हा फक्त एका आमदाराचा निर्णय आहे या मुठी की यामागे मोठी राजकीय रणनीती दडलेली आहे आणि या एका निर्णयामुळे विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पदाचं गणित कसं कोलमडू शकतं नेमकं काय घडलं कसं घडलं आणि याचे राजकीय पडसाद किती दूरवर जाणार आहेत हे आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत नमस्कार मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र मंडळी आजचा विषय केवळ एका पक्षापुरता मर्यादित नाही तर तो महाराष्ट्राच्या विधान परिषदेतल्या सत्ता समीकरणांवर थेट परिणाम करणारा आहे काँग्रेसच्या विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव यांनी अचानक आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि अवघ्या दीड दोन तासात भाजपमध्ये प्रवेश देखील केला इतक्या झपाट्याने घडलेल्या या घडामोडींनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे राजीनामा दिल्यानंतर लगेचच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांचा भाजप प्रवेश झाला आणि इथूनच अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले प्रज्ञा सातव यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच काँग्रेस सोडण्याची तीन कारणं स्पष्टपणे मांडली त्यांनी सांगितलं की दिवंगत खासदार राजीव सातव यांनी पाहिलेलं विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे महाराष्ट्राच्या विकासात देवेंद्र फडणवीस यांना हातभार लावायचा आहे आणि तिसरं म्हणजे कार्यकर्त्यांचा आग्रह पण राजकारणात कारणं जितकी सांगितली जातात तितकेच न सांगितलेलं गणितही महत्वाचे असतात कारण प्रज्ञा सातव या दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसकडून विधान परिषदेत निवडून आल्या होत्या आणि त्यांचा कार्यकाळ थेट दोन हजार तीसपर्यंत होता म्हणजेच अजून तब्बल पाच वर्षे शिल्लक असताना हा निर्णय घेणं हे सहज किंवा अचानक घडलेलं वाटत नाही या एका राजीनाम्यामुळे काँग्रेसची विधान परिषदेतली संख्या थेट सहावर आली आहे आणि इथेच खरी राजकीय गंमत सुरू होते कारण काँग्रेसला विधानपरिषदेत विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ आधीच नाजूक होतं काँग्रेसने सतेज पाटील यांचं नाव विरोधी पक्षनेतेपदासाठी पुढे केलं होतं पण प्रज्ञा सातव यांच्या राजीनाम्यादरम्यान हे गणित आणखीनच बिघडलं आता काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोघांकडेही समान म्हणजेच सहा सहा सदस्य आहेत त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद कुणाला मिळणार यावर रस्सी खेच ठरते आहे विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या आहे पण त्यातील तब्बल जागा सध्या रिक्त आहेत विरोधी पदासाठी किमान आठ सदस्यांची अट असते मात्र रिक्त जागांमुळे ही अट शिथिल केली जाऊ शकते अशी परंपरा आहे त्यामुळे आठ पेक्षा कमी सदस्य असतानाही विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं पण प्रश्न असा आहे की काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यापैकी कुणाचा दावा अधिक मजबूत मानायचा आणि या सगळ्या गोंधळात भाजप नेमकं काय साध्य करत आहे हा खरा मुद्दा आहे राजकीय वर्तुळात सध्या एका दगडात दोन पक्षी अशी चर्चा रंगली आहे एकीकडे भाजपने काँग्रेसमधील महत्वाचे आमदार फोडून विरोधकांना धक्का दिला तर दुसरीकडे काँग्रेसचा विरोधी पक्षनेतेपदाचा पदाचा दावा कमकुवत केला इतकंच नाही तर या सगळ्यांचं टायमिंगही तितकंच महत्वाचं आहे महापालिका निवडणुका तोंडावर असताना प्रज्ञा सातव यांचा राजीनामा आणि भाजप प्रवेश झाल्याने विरोधी पक्ष कमकुवत असल्याचा संदेश थेट मतदारांपर्यंत जाण्याची शक्यता आहे हा संदेश केवळ विधान परिषदेपुरता मर्यादित नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही याचे पडसाद उमटू शकतात या पक्षांतराचा आणखी एक महत्वाचा पैलू म्हणजे काँग्रेसला पडलेलं संघटनात्मक खिंडार प्रज्ञा सावंत यांच्यासोबत काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आणि अनेक पदाधिकारीही भाजपमध्ये दाखल झाले आहेत स्वतः सातव यांनी सांगितलं आहे की अजूनही अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत आणि वरिष्ठांनी तारीख दिल्यास मोठा कार्यक्रम करून हा प्रवेश घडवून आणला जाईल याचा अर्थ स्पष्ट आहे हा केवळ एकटा राजीनामा नाही तर काँग्रेसमधून होणाऱ्या संभाव्य मोठ्या गळतीचा इशारा आहे काँग्रेससाठी हा धक्का केवळ संख्याबळापुरता नाही तर मानसिक आणि राजकीय पातळीवरचा आहे एकीकडे राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस संघर्ष करत असताना महाराष्ट्रातही पक्षाला लागलेली गळती थांबताना दिसत नाही दुसरीकडे भाजपसाठी ही संधी आहे विरोधक कमकुवत दाखवण्याची सत्ता आणि स्थैर्याचा संदेश देण्याची विशेषत देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप महाराष्ट्रात आपली पकड अधिक मजबूत करत असल्याचं चित्र या घटनेतून समोर येत आहे पण या सगळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं स्थानही तितकंच महत्त्वाचं आहे विरोधी पक्षनेते पदाच्या शर्यतीत उद्धव ठाकरे गटही तितकाच दावेदार आहे त्यामुळे विरोधकांमधील अंतर्गत स्पर्धा वाढण्याची शक्यता आहे आणि हीच स्पर्धा भाजपसाठी फायद्याची ठरू शकते कारण विभागलेला विरोधक हा सत्ताधाऱ्यांसाठी नेहमी सोयीचा असतो म्हणूनच मंडळी प्रज्ञा सातव यांचा हा राजीनामा आणि भाजप प्रवेश हा केवळ एका नेत्याचा निर्णय नाही तर तो महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक पातळ्यांवर परिणाम करणारा टर्निंग पॉइंट ठरू शकतो विरोधी पक्षनेतेपदाचं पदाचं गणित महापालिका निवडणुकांची रणनीती आणि विरोधकांची एकजूट या सगळ्यांवर याचे पडसाद उमटणार आहेत पण खरा प्रश्न अजूनही शिल्लक आहे हा भाजपचा मास्टर स्ट्रोक आहे की काँग्रेस आणि विरोधकांसाठी अजून मोठं आव्हान आणि पुढचा राजकीय धक्का नेमका कुणाला बसणार हे पाहणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे प्रज्ञा सातव यांचा भाजप प्रवेश हा वैयक्तिक निर्णय आहे की भाजपच्या मोठ्या राजकीय रणनीतीचा भाग आणि या एका राजीनाम्यामुळेच विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपदाचं गणित पूर्णपणे बदलू शकतं का तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठेही जाऊ नका पाहत राहा सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र